नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य नेहमीच कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अग्रेसर राहिले आहे. शेतकरी हा देशाचा कणा असून त्याच्या कल्याणासाठी विविध योजना राबवणे ही काळाची गरज आहे. याच दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना नव्या जीवनाची आशा निर्माण झाली आहे. शासनाने या योजनेसाठी केलेली आर्थिक तरतूद लक्षणीय आहे. आतापर्यंत 52,565 लाख इतकी प्रचंड रक्कम वितरित करण्यात आली आहे. ही रक्कम नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी तात्काळ मदत म्हणून देण्यात आली असून त्याचा थेट फायदा शेतकरी कुटुंबांना होत आहे. विशेष म्हणजे या निधीचे वितरण अत्यंत पारदर्शक पद्धतीने केले जात आहे, ज्यामुळे खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होत आहे. योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी व्हावी यासाठी शासनाने एक विशेष यंत्रणा उभारली आहे. या यंत्रणेत तीन महत्त्वपूर्ण घटकांचा समावेश आहे. पहिला घटक आहे लाभार्थी शेतकऱ्यांची निवड. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची काळजीपूर्वक नोंदणी आणि पडताळणी केली जाते. दुसरा घटक म्हणजे कर्जमाफीची रक्कम निश्चित करणे. प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन करून त्यानुसार कर्जमाफीची रक्कम ठरवली जाते. तिसरा आणि अंतिम घटक आहे निधी वितरण, ज्यामध्ये मंजूर झालेली रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचे अनेक सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारे आर्थिक स्थैर्य. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचे ओझे कमी होऊन त्यांना नव्या जोमाने काम करण्याची संधी मिळत आहे. कर्जमुक्त झाल्याने ते आता पुन्हा एकदा आपल्या शेती व्यवसायाला उभारी देऊ शकतात. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत होणारी ही सुधारणा केवळ त्यांच्यापुरती मर्यादित न राहता संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देत आहे. वाढीव क्रयशक्तीमुळे ग्रामीण भागातील आर्थिक व्यवहार वाढत असून त्यातून एक सकारात्मक आर्थिक चक्र निर्माण होत आहे. कर्जमाफीचा एक महत्त्वपूर्ण फायदा म्हणजे शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर होणारा सकारात्मक परिणाम. कर्जाच्या तणावातून मुक्त झाल्याने शेतकरी आता अधिक आत्मविश्वासाने आपल्या भविष्याचे नियोजन करू शकत आहे. यामुळे त्यांना नव्या उमेदीने काम करण्यास प्रोत्साहन मिळत आहे. शिवाय आर्थिक स्थैर्य मिळाल्याने शेतकरी आता आधुनिक शेती तंत्रज्ञान, दर्जेदार बियाणे आणि सुधारित खते यामध्ये गुंतवणूक करू शकत आहे. याचा थेट परिणाम शेतीच्या उत्पादकतेवर होत असून त्यातून दीर्घकालीन फायदा मिळत आहे. मात्र या महत्त्वाकांक्षी योजनेपुढे काही महत्त्वपूर्ण आव्हानेही आहेत. योग्य लाभार्थ्यांची निवड करणे हे सर्वात मोठे आव्हान आहे. त्याचबरोबर निधीचे योग्य आणि वेळेवर वितरण, योजनेच्या अंमलबजावणीवर प्रभावी देखरेख ठेवणे, भ्रष्टाचाराला आळा घालणे आणि शेतकऱ्यांना योजनेविषयी योग्य माहिती पुरवणे या बाबींकडेही लक्ष देणे आवश्यक आहे.
ही कर्जमाफी योजना म्हणजे केवळ तात्पुरती आर्थिक मदत नाही, तर ती महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राच्या दीर्घकालीन विकासाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना नव्या उमेदीने काम करण्याची संधी मिळत असली तरी शेती क्षेत्राच्या स्थैर्यासाठी अधिक दीर्घकालीन उपाययोजनांचीही गरज आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending शेतकरीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.